हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आज काही व्लॉग नसणार आहे. ॲक्च्युली तुम्ही माझे ट्रिपचे व्लॉग्स पाहिले आहेत, तर त्या ट्रिपला जाण्यासाठी मी काही मुलींना ऑनलाईन ड्रेसेस घेतले होते, काही आजिओवरून, काही मीशोवरून. तर त्याच ड्रेसेसचे मी तुमच्यासाठी हॉल घेऊन आलेले आहे. जर सगळे ड्रेसेस अगदी बजेट फ्रेंडली आहेत, कमी रेटचे आहेत. सो तुम्हाला कोणताही ड्रेस आवडला, जर लिंक हवी असेल तर मला तशी कमेंट करा, मी नक्की लिंक देईन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी राशीने जो हा मस्टर्ड कलरचा टॉप घातलेला आहे तो मी घेतलेला आहे मीशोवरून. तुम्ही बाजूला प्राईस बघू शकता, अगदी रिजनेबल रेट आहे, वन फिफ्टीच्या आतला हा टॉप आहे. कलर म्हणाल तर याचा खूप सुरेख कलर आहे. कोणताही स्किन टोन असो तुमची, त्या प्रत्येक स्किन टोनला मस्टर्ड कलर छानच दिसतो. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्सही भरपूर आहेत. आणि खालती जी बॉटम घातलेली आहे ती डीमार्टमधून घेतलेली आहे ऑफलाईन. सो जे टॉप आहे ते मीशोवरचं आहे. लिंक हवी असेल तर मला कमेंट करा. खूप सुरेख आणि कपडा देखील अगदी पैसा वसूल होता. सो नेक्स्ट आहे रुहीचं हे top and bottom separate separate घेतलेलं आहे. बाजूला तुम्ही प्राईस वगैरे बघू शकता, अगदी रिजनेबल रेटमध्ये मला भेटलं होतं. कपडा म्हणाल तर याचा कॉटनचा आहे आणि त्याच ब्रँडचा हे टी शर्टही आहे. हे सगळे फ्रेंड्स या ब्रँडचे आहेत, जे आपल्याला ट्रेंड्समध्ये मिळतं. तर हे आजीवरून घेतलेले आहेत अगदी रिजनेबल रेटमध्ये. याचीही लिंक तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा. नेक्स्ट ही टी शर्टच आहे रुहीचं. हे ऑरेंज कलरचं टी शर्ट आणि ही बॉटम येलो कलरची. सगळ्यांचा कपडा अगदी छान कॉटनमध्ये येतो आणि सगळे हे के जी फ्रेंड्स या ब्रँडचे आहे, जे आपल्याला ट्रेंड्समध्ये, ट्रेंड शोरूममध्ये भेटून जातात, रिलायन्स ट्रेंड्समध्ये. हे मी आजीवरून घेतलेले आहेत ऑफलाईन. आणि तुम्ही जर शॉपमध्ये घेतलात, म्हणजे रिलायन्स मॉलमध्ये जर घेतलात, ट्रेंड्समध्ये जर घेतलात तर त्याचे रेट्स खूप जास्त आहेत. ते जर तुम्ही आजिओवर घेतलात तर खूप रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जातं. नेक्स्ट हा हे जे टॉप आहे कॉटनचं, हे सेम ब्रँडचं आहे. प्राईस अगदी बघू शकता तुम्ही, अगदी रिजनेबल आहेत. एकशे बारामध्ये असं सुरेख हे टॉप भेटलं होतं आणि कलर पण अगदी छान आहे, ब्राईट आहे. राशी रुहीला खूप छान असं दिसतंय ते आणि कम्फर्टेबलही आहे. सगळे हे कॅज्युअल वेअरमध्ये येतात. आणि नेक्स्ट हा राशीचा ड्रेस हा घेतला होता मीशोवरून. बाजूला तुम्ही प्राईस बघू शकता. तर हे प्राईस वन ट्वेंटी फाय हे सहा महिन्याच्या मुलीसाठी आहे. राशीच्या एजसाठी हे थ्री फिफ्टीपर्यंत मला हा ड्रेस भेटला होता आणि छान आहे, ओके आहे अकॉर्डिंग टू प्राईस. त्यानंतर रुहीचा आणखी एक हा सेट, हा पण सेपरेट सेपरेट म्हणजे टॉप सेपरेट आणि ही प्लाझो सेपरेट अशी घेतली होती. ही तुम्ही बघू शकता, ही देखील आजिओवरचा आहे आणि कपडा याचाही खूप कम्फर्टेबल आणि खूप चांगला आहे. हे हाही किंडर्स या ब्रँडचा आहे आणि टॉप देखील के जी फ्रेंड्स या ब्रँडचा आहे. तर दोन्हीही अगदी सुरेख आहेत आणि हे सगळे कपडे मी वॉश करून रिव्ह्यू देते आहे. सो थोडाफार यांचा कलर गेला आहे, कारण कॉटन असल्यामुळे थोडाफार कलर जातोच, कितीही चांगलं ब्रँड असलं तरी. आणि त्यानंतर हा राशीचा ड्रेस बघू शकता, अंडर टू हंड्रेडमध्ये हा भेटला होता मला आणि असं प्रवासासाठी, कॅज्युअल वेअरसाठी छान आहे. आणि हा मी घेतला होता ग्लोरोडवरून. आणि नेक्स्ट जो हा ड्रेस आहे रुईचा, हा देखील आम्ही ग्लोरोडवरून घेतला होता. बघू शकता याचा price height under two hundred आहे आणि खूप छान आणि सुंदर तिला दिसत होता. आणि याचीही लिंक तुम्हाला हवी असेल तर मी देईन. त्यानंतर रुहीचं सॉरी राशीचं हे टॉप, तर हे टॉप मी घेतलं होतं आजिओवरून, के जी फ्रेंड्स या सेम ब्रँडचं. तुम्ही बघू शकता प्राईस वन ट्वेंटी फायला अगदी सुरेख असं कॉटनचं टॉप मला भेटलं आहे. त्यानंतर हे रुहीचं टॉप, हेही वन ट्वेंटी थ्री रुपीजला मला मिळालं होतं, सेम ब्रँडचं आजिओवरून. आणि इकडे बघू शकता अगदी सुंदर असं दिसतंय तिला. विथ जीन्स मी ते पेरअप केलेला आहे. आणि त्यानंतर राशीचा हा ड्रेस हा मी घेतला होता मीशोवरून.
तर असे हे ऑनलाईन घेतलेले सगळेच ड्रेस अगदी अफोर्डेबल आणि प्राईस वाईज अगदी क्वालिटी छान आहे. तर ड्रेस आवडले असेल तर लिंकसाठी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thanks for watching. Bye.